नमस्कार मित्रांनो, Deliciousfoodsmarathi आज आपण पंजाबी ढाब्यामध्ये मिळतो तसा कढी पकोडा बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कढी पकोडा बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला अर्धी वाटी बेसन एका मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे. त्याचसोबत यामध्ये आपल्याला दोन वाटी दही घ्यायचं आहे. जर दही आंबट असेल तर दीड वाटी घातलं तरी चालतं. आता यामध्ये आपल्याला एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. त्याचसोबत अर्धा चमचा हळद आपल्याला यामध्ये घालायची आहे. आता हे दह्याचं मिश्रण आपल्याला एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे मिश्रण आपण एका कढईमध्ये काढून घेणार आहोत. आता या मिश्रणामध्ये आपल्याला पाच वाट्या पाणी घालायचं आहे. जितकं आपण बेसन घेतलेलं असतं त्याच्या दहा पट पाणी यामध्ये आपल्याला घालायचं असतं. आपण अर्धी वाटी बेसन घेतलंय तर त्याच्या दहा पट म्हणजे पाच वाट्या पाणी आपण या मिश्रणामध्ये आता घालणार आहोत. पाणी ॲड केल्यानंतर हे मिश्रण आपल्याला एकदा व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे एकजीव झालेलं मिश्रण आपण थोड्या वेळ साईडला ठेवूयात. आता एका बाउलमध्ये आपल्याला एक कप बेसन घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा ओवा, पाव चमचा सोडा आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर घातल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थितपणे पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला एकदम यामध्ये ॲड करायचं नाही, तर लागता लागता पाणी आपण यामध्ये ॲड करणार आहोत. साधारणतः याप्रमाणे पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. अगदी अलगदपणे आपल्याला तेलात सोडता येईल अशा प्रकारे मी पिठाची कन्सिस्टन्सी तयार करून घेतलेली आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला तेल अगदी व्यवस्थितपणे गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अलगदपणे आपल्याला गोलाकार भजी सोडून द्यायची आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी सर्व भजी मी तेलामध्ये सोडून दिलेली आहे. आता ही भजी आपल्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी व्यवस्थितपणे तळून घ्यायची आहेत. ही भजी आपल्याला पिवळसर रंगाची हवी आहे, त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम वाढवायची नाही. मीडियम फ्लेमवरच हे भजी आपल्याला तळून घ्यायचे आहे. साधारणतः तीन ते चार मिनिटानंतर आपली भजी अगदी व्यवस्थितपणे तळून तयार झालेली आहेत. आता ही भजी आपण काढून घेऊयात. अशा प्रकारे मी सर्व भजी तयार करून घेतलेली आहेत. आता हे तयार झालेले भजी आपण थोडा वेळ साईडला ठेवूयात. आता एका कढईमध्ये आपल्याला तीन ते चार चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी आपल्याला घालायची आहे. जिरे मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला एक चमचा बारीक चिरलेला लसूण, एक चमचा किसलेलं आलं, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, त्याचसोबत थोडीशी कोथिंबीर आणि पाच ते सात कढीपत्त्याचे पानं यामध्ये आपल्याला घालायचे आहेत. कढीपत्त्याचे पानं घातले की हे सर्व आपल्याला एक ते दोन मिनिटापर्यंत अगदी व्यवस्थितपणे परतून घ्यायचं आहे. दोन मिनिटानंतर यामध्ये आपण जे दह्याचं मिश्रण करून ठेवलेलं आहे ते मिश्रण आता आपल्याला कढईमध्ये घालायचं आहे.
आता हे कढीचं मिश्रण आपल्याला पाच मिनिटापर्यंत सतत ढवळत राहायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. पाच मिनिटानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे मीठ घालायचं आहे. मीठ आपल्याला आधी घालायचं नाही, कारण जर मीठ आपण आधी घातलं तर दही आणि बेसन व्यवस्थितपणे मिक्स होत नाही, त्यामुळे मीठ आपण यामध्ये नंतर घातलं आहे. आता ही कढी आपल्याला अजून पाच मिनिटापर्यंत उकळून घ्यायची आहे. आधी पाच मिनटं आणि मीठ घातल्यानंतर पाच मिनटं अशी साधारण दहा ते पंधरा मिनिटापर्यंत आपल्याला ही कढी मीडियम फ्लेमवर उकळून घ्यायची आहे. दहा ते पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपली कढी अगदी व्यवस्थितपणे तयार झालेली आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि जी भजी आपण तळून घेतलेली आहे ती आता आपण कढीमध्ये घालणार आहोत. त्याचसोबत यामध्ये आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालायची आहे आणि हे भजी आपण दोन ते तीन मिनिटापर्यंत कढीमध्ये भिजू देणार आहोत. तर आपला कढी पकोडा या ठिकाणी तयार झालेला आहे. आता आपण यासाठी तडका तयार करणार आहोत. तडक्यासाठी एका पॅनमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी आपल्याला घालायची आहे. त्याचसोबत दोन ते तीन लाल मिरच्या, अद्रकाचे काही काप आणि अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये आपल्याला घालायचं आहे. लाल तिखट घातल्यानंतर ते थोडंसं परतून घ्यायचं आणि लगेचच दोन ते तीन चमचे पाणी यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला तडका देखील तयार झालेला आहे. आता हा तयार झालेला तडका आपण कढीवर घालूया. तडका आपण या ठिकाणी कढीवर ॲड केला आहे. अगदी पंजाबी ढाबा स्टाईल कढी पकोडा या ठिकाणी तयार झालेला आहे. हा कढी पकोडा तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, तसंच जीरा राईससोबत सुद्धा याची चव अप्रतिम लागते. तर मित्रांनो, तुम्ही देखील ही रेसिपी घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.